मकर संक्रांतीचा सण आला, मनामध्ये नवा उत्साह जागा झाला. तिळगुळ घेऊन नाती जुळवा, प्रेमाचा गोडवा सर्वत्र वाढवा. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. आज आपल्याकडे मकर संक्रांतीचा सण आला आहे आणि सर्वत्रकडे गोडवा निर्माण करण्याचा, गोडवा वाढवण्याचा दिवस आहे. ह्यावर्षी सहसा करून थोडा संभ्रम होता की एकादशी असल्याकारणाने संक्रांत सण त्याच दिवशी साजरा करावा की दुसऱ्या दिवशी साजरा करावा. पण काहींनी एकादशीच्या दिवशी साजरा केला आणि काहींनी दुसऱ्या दिवशी साजरा केला. मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हणजेच सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेस आपण मकर संक्रांत साजरी करत असतो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठे आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या आधी भोगी असते. भोगी म्हणजे सगळ्या भाज्यांना एकत्रित करून एक विशिष्ट भाजी बनवली जाते आणि तीळ टाकून भाकरीला तीळ लावून आपण ती भाजी खात असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि खानदेशामध्ये खापरच्या पुऱ्या ह्या प्रसिद्ध आहेत. पण आधुनिक काळामध्ये खापर नसलं तर आपण घरी पुरणपोळी बनवतो. तर आज मी तुमच्यासाठीच पुरणपोळीच्या म्हणजेच टिलोरी, अर्थात आपण टिलोरी म्हणतो, छोट्या पुऱ्यांना टिलोऱ्या म्हणतात आणि खापऱ्याच्या पुरणपोळीला आम्ही पुऱ्या असं म्हणतो. खानदेशामध्ये पुऱ्याच म्हटल्या जातात. तुम्ही काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी आज इथं पुरणपोळी बनवलेली आहे. हरभऱ्याची डाळ घेतली म्हणजे चण्याची, तिला छान स्वच्छ धुवून टाकली आणि नंतर तिला कुकरमध्ये लावून घेतली. शिजून झाल्यावरती तिला छान गाळणीमध्ये गाळून घेतली. ते पाणी खालचं असतं ना शिजलेलं, ते फेकायचं नाही. त्याच्यानेच आम्ही कटाची आमटी असं बनवत असतो, त्यालाच आम्ही रशी म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? कटाची आमटी ना? होय ना? आमच्या इकडे रशीच म्हणतो आम्ही. तर त्या पाण्यामध्ये आम्ही रशी बनवतो आणि जी डाळ असते ना तिला छान तिच्यातलं पाणी निघेस्तोवर गाळणीमध्ये असू द्या. मग नंतर तिच्यात जितकी डाळ असेल त्याच्याहून निम्मे असा गूळ घ्यावा. कोणी कोणी साखरही टाकतं, पण आम्ही गूळ टाकतो. तर गुळानेही छान लागते पुरणपोळी. साखरेची पण चांगलं लागते, पण गुळाने छान लागते. आणि कोणी कोणी एकत्र दोघं साखर आणि गूळ एकत्र करून टाकतं. मी इथं गूळ घेतला आहे. जेवढी माझी डाळ होती, आम्ही 4 जणं असल्याकारणाने मी 1 कप डाळ घेतली होती आणि त्याहून निम्मे मी गूळ घेतला आहे. मग नंतर तिला एकत्र केली आणि छान मिक्सरमधनं वाटून घेतली.
इथं पाट्या वरवंट्या नसल्याकारणाने मिक्सरमध्ये वाटून घेतले. कोणी कोणी गाळणीमध्येही गाळून घेतं. पुरणाची गाळणी विशिष्ट प्रकारची येते, तिच्याने गाळून घेतात. नंतर ते सर्व मिश्रणाला छान पॅनवरती ते आटवून घ्यायचं आहे पातळ. आणि नंतर मी पुरण यासाठी आटवावं की त्यामधलं जे पाणी असतं ते सर्व आटून गेलं पाहिजे, म्हणजे पुरण घट्ट होईल. नंतर आपण पीठ मळून घेतलं आहे. लोकवन गहू जर असले तर ते पुरींसाठी खूप अतिउत्तम असतात, पण माझ्याकडे हा अजितचा गहू असल्याकारणाने मी त्याचेच पुऱ्या केलेल्या आहेत. मग मी ते पीठ घेतलं, त्यात चिमूटभर साखर, चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद घेतली. वरून तेल टाकून पीठ छान मळून घेतलं. पीठ मळल्यानंतर त्याला 10 मिनटं रेस्टसाठी ठेवलं. त्यावर एक ओला रुमाल करून टाकून दिला. 10 मिनटं रेस्ट झाल्यानंतर छान पीठ मळलं गेलं होतं. नंतर त्याच्या पुऱ्या लाटून घेतल्या हळूहळू. पुऱ्या लाटण्याच्या वेळेस जेवढा आपण गोळा घेतला आहे त्याच आकाराचा आपण पुरणाचाही गोळा घ्यावा. छान पहा किती छान सुंदर लाटली गेली आहे गोल गोल पुरी. आता मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने शिकवणार आहे. एकच गोळा घ्यायचा, त्याच्या दोन छोट्या छोट्या आकाराचे छोटे छोटे गोळे घ्यायचे. आपण पहिल्या वेळेस जी पुरी बनवली होती ती एकच गोळ्यामध्ये मध्ये मिश्रण भरून बनवली होती. पहा किती टम्म फुगली आहे आणि कडेने सर्व मधलं सारण जे पुरण असतं ते कडेकडेने लागून गेलेलं आहे. त्यावर आपण तुपाची धार टाकून छान शेकून घ्यायची दोघं बाजूने. आपली पुरी ही तयार आहे. आता आपण दुसरी पुरी तयार करून घेऊ. आता जे दोन आपण गोळे केले होते त्यांना छोटे छोटे लाटून घ्यायचे आहेत आणि त्यावर पूर्ण पुरण पसरून घ्यायचं आहे. आम्ही ज्या खापराच्या पुऱ्या टाकत असतो तेही ह्याच पद्धतीने बनवतो, फक्त त्या टाकण्याची पद्धत वेगळी असते, त्यांना आम्ही हातावरती घेतो. पहा इथं कडेकडेने आम्ही पसरून घेतलेला आहे. आता त्यावर पूर्ण कव्हर करून घ्यायच्या दुसऱ्या गोळ्याने. दोघं बाजूने छान दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण बाहेर निघणार नाही. छान दाबल्यानंतर त्याला छान गोलाकार देऊन द्यायचा आहे. पुरी लाटून घ्यायची छान. आपलं जितकं मधलं पुरण कोरडं असेल तितकं पुरी छान लाटली जाते, अन्यथा आपले जे पुरणमध्ये पाणी असल्यास ते पुरणाची पोळी फाटू शकते. म्हणून जितकं शक्य होईल तितकं त्याच्यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे. गॅसवरती यासाठीच ठेवतात. पहा आपली पुरी लाटली गेली आहे. आता ही पद्धत तुम्हाला दाखवून दिली आहे मी. दोघं पद्धतीने पुरी यासाठी दाखवले, ज्याला एका पदरीने होत नसेल तर आपण दोन पदरी पुरीने बनवू शकतो.
पहा, त्यावर आपण तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्याने पुरीचा स्वाद छान लागतो. तुम्ही पुरी ही दहीसोबत, दुधासोबत, खीरसोबत किंवा नुसतंही तुपासोबत खाल्ली तरीही चालते. पुरणपोळी कोणाला आवडत नाही असं होतच नाही आणि सहसा करून आंब्याच्या सीझनमध्ये तर खूपच होते. पहा, आपण दोन्ही पद्धतीच्या पुऱ्या बनवून दाखवल्या त्या. याच्यात सांगता येईल का कोणती पद्धतीने कोणती होती पुरी? आपला स्वयंपाक रेडी आहे. मग कटाची आमटी, भात, बासुंदी, भजी, कुरडाया, पापड, पुरी. या मग जेवायला. आणि आजचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पहा आणि शेअर करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद. जय खानदेश.